ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत वाहन चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली असून गुन्हे शाखा घटक 2 व घटक 3च्या पथकाने वाहन चोरी करणाऱ्या एका टोळकीचा पर्दाफाश केला असून एकूण 26 गुन्ह्यांची उकल या टोळीकडून केली आहे. या सर्व गुन्ह्यांचा तपास घटक 2चे पोलीस निरीक्षक जनार्दन सोनवणे, घटक 3चे पोलीस निरीक्षक अजित शिंदे, ACP Shekhar Bangde यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस या गुन्ह्याचा सखोल तपास करत आहेत. तसेच तपासादरम्यान गुप्त माहिती व तांत्रिक विश्लेषणाद्वारे मिळालेल्या माहितीनुसार एकूण 5 आरोपींना बेड्या ठोकण्यात आल्या. या गुन्ह्यात अतुल सुरेश खंडागळे वयवर्ष 24, शेखर गोवर्धन पवार वयवर्ष 30, आकाश मच्छिंद्र नसरगंध वयवर्ष 23, गराजी लकीर हुसेन वयवर्ष 19 तर मुश्ताक इस्तियाक अन्सारी वयवर्ष 31 असं अटक केलेल्या आरोपींची नावं असून हे आरोपी ठाणे, पुणे, जळगाव येथे राहणार आहेत. सदर आरोपी हे सराईत गुन्हेगार आहेत. मागील 5 वर्षांपासून वाहन चोरी करून विक्री करत होते. या आरोपींकडून पोलिसांनी एकूण 17,89,899 रुपये किमतीची चारचाकी, दुचाकी अशी एकूण 28 वाहने हस्तगत केली आहेत. यावेळी ठाणे पोलीस आयुक्तालय, बृहमुंबई पोलीस आयुक्तालय, नवी मुंबई पोलीस आयुक्तालय व ठाणे ग्रामीण मधील पोलीस ठाण्यात दाखल असलेले एकूण 26 गुन्हे देखील उघडकीस आल्याची माहिती पोलीस उपायुक्त अमरसिंह जाधव यांनी दिली आहे.
सर, कशा प्रकारचे गुन्हे संपूर्ण ओपन करण्यात आलेले आहे? किती मोटरसायकल आहे, किती आरोपी आहे, किती संपूर्ण आणि कोणकोणत्या पोलीस अंतर्गत आहे?
ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये मोटरसायकल चोरीचे आणि चारचाकी वाहन चोरीचे गुन्हे दाखल होते. त्याचा तपास गुन्हे शाखेचे घटक 2चे पोलीस निरीक्षक जनार्दन सोनवणे, घटक 3चे पोलीस निरीक्षक अजित शिंदे हे ACP Shekhar Bagade यांच्या परीक्षणामध्ये करत होते. त्या अनुषंगानं खात्रीशीर आणि गोपनीय माहिती मिळाली. तसेच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सध्या एकूण 5 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्यांच्याकडून एकूण 26 मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्याच्यामध्ये एकूण 28 मोटरसायकल जप्त करण्यात आलेले आहेत. एकूण अंदाजे 17 लाखाचा मुद्देमाल त्याच्यामध्ये जप्त केलेला आहे. सदरच्या आरोपींचा आजपर्यंत पोलीस कोठडी रिमांड आहे. तपासामध्ये आणखीन 3 चारचाकी वाहनं देखील मिळून आलेली आहेत, ती देखील जप्त करण्यात आलेली आहेत. तसेच सदरचे आरोपी हे पुणे, जळगाव आणि ठाणे जिल्ह्यातील राहणारे आहेत. या टोळीमध्ये अजून कोण सामील आहे का किंवा इतर काही गुन्हे उघडकीस येत आहेत का, त्या अनुषंगाने गुन्हे शाखेचा तपास सुरू आहे.
सर, आरोपींच्या वरती या अगोदरचा काय बॅकग्राऊंड होता, कुठे गुन्हे दाखल आहेत का?
या अटक आरोपींच्या या अटक आरोपींच्या अनुषंगाने यापूर्वी त्यांच्यावर मोटरसायकल चोरीचे तसेच इतर चोरीचे सुद्धा गुन्हे दाखल आहेत.
मोटिव्ह काय होता करण्यामागे?
सदरचे आरोपी हे हाताने किंवा इतर अवजारांच्या साहाय्याने मोटरसायकलचं लॉक तोडून मोटरसायकल डायरेक्टली चालू करून ती चोरून घेऊन जायची आणि त्यांनी जळगाव, नाशिक, पुणे या जिल्ह्यामध्ये सदरचे मोटरसायकल विक्री केल्याचे निष्पन्न झाले.
सर, हे संपूर्ण चोरी करण्यामागचे उद्देश काय होते, काय त्यांचा म्हणजे पैशाचा काय नेमका उपयोग करायचा, काय त्यांचा?
शिक्षण.
सदरच्या अटक आरोपी हे सराईत चोर आहेत. त्यांनी यापूर्वी देखील चारचाकी आणि दुचाकी वाहनांची चोरी केलेली आहे. त्यातून ते पुढे विक्री करत होते असे निष्पन्न झाले.
तर किती वर्षापासून हे चोरी होते?
जवळपास मागील 5 वर्षापासून सदरचे आरोपी हे चोरीचे गुन्हे करत आहेत.